नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं एकदा पुन्हा एकदा या रिझल्ट व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण मागच्या शनिवारी म्हणजे 28 तारखेला आपण fugiflex, Targa सुपर आणि क्युरिन याची तुम्हाला शिफारस केली होती. सोयाबीन, सलग सोयाबीन जर तुमचं असेल किंवा तुम्ही संत्र्याची बाग असेल त्या सोयाबीन लावलं असेल तर त्यात आपण हे 3 औषध सांगितले होते आणि 3 औषधचा रिझल्ट कसा भेटणार आहे तुम्ही आता हे तुम्हाला जे दिसत आहे हे तुम्ही ज्यावेळेस आपण फवारणी करण्याच्या आधीची व्हिज्युअल दिसत आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे आपला रिझल्ट चांगल्यात चांगला आलेला आहे. जर आपण योग्य वेळी योग्य फवारणी जर केली तर कशा प्रकारे आपल्याला चांगले रिझल्ट येते आणि अगदी 3 दिवसामध्ये, म्हणजे आजची तारीख 1 तारीख आहे, 1 जुलै आहे, शेतकरी दिन आहे. शेतकरी दिनाच्या तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि त्याच निमित्त आपण रिझल्ट व्हिडिओ आणलेला आहे. fugiflex, Targa सुपर आणि क्युरिनचे रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्या लवाड्यावर तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्या दुधीवर तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहे आणि केना जर लहान असेल तर केना लहान अवस्थेमध्ये कशा प्रकारे इफेक्टिव्ह आपल्याला या औषधाचा पडणार आहे हे सर्व गोष्टी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता आता हे आपलं फवारणी केलेली आहे. आता हे पूर्ण कशा प्रकारे आपली जी दुधी आहे हे कशा प्रकारे एकदम आता <clears throat> अवस्थेत म्हणजे मरण्याच्याच अवस्थेत आलेली आहे आणि एकदम चिमलेली आहे. आणि सोबतच तुम्ही आपलं हे पण बघू शकता, सोयाबीन पण बघू शकता की कशा प्रकारे चांगलं एकदम हेल्दी सोयाबीन आपल्याला दिसत आहे. सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस फवारणार त्यावेळेस पहिला 1 ते 2 दिवस तुम्हाला सोयाबीनमध्ये थोडीशी हलकी हलकी फ्रेशनेस दिसणार नाही, पण त्यानंतर सोयाबीन पण फ्रेशनेसवर येणार आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट आपल्याला आलेले आहे. आणि तुम्ही सुद्धा जर योग्य वेळी जर तणांवर हे जर फवारली तर चांगल्यात चांगले रिझल्ट येऊ शकते. आणि फक्त आणि फक्त जर तुम्ही दुधीला एकदम तिच्या फुलाच्या अवस्थेत येऊ दिलं किंवा मोठी होऊ दिलं, आता हे पर्णवरणी आपलं गवत आहे, गवतामध्ये पण रिझल्ट पाहू शकता. याचे पानं एकदम आता पिवळसर आहे, टोक एकदम पिवळसर पडण्याचं चालू झालेलं आहे. आता हे पण लागलेलं तण आहे. तर अशा रीतीने तुम्ही बघू शकता की छान प्रकारे आता हे दुधी मोठी दुधी होती, काही मोठी दुधी होती, काही लहान दुधी होती, याच्यावर पण इफेक्ट तुम्ही पाहू शकता. 3 ते 5 ते 6 पानं इले झाले होते, तिच्यावर एकदम चांगला रिझल्ट आपल्याला हे आपल्या fugiflex, Targa सुपर आणि आपल्या क्युरिनचा आलेला आहे. तुम्ही बाग बघू शकता, खूप याच्यामध्ये याचा त्रास झाला होता आणि एकदम रिझल्ट जबरदस्त आपल्याला आलेला आहे. गवतवर्गीय जे आपलं तण असते त्याच्यावर सुद्धा तुम्ही इफेक्ट बघू शकता. एकदम आता हे गवत पिवळं पडलेलं आहे आणि fugiflex आणि टार्गा सुपर आणि क्युरिनचा ह्या गवतवर्गीयवर सुद्धा खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आता इथे हे एकदम खरगय तुम्हाला पिवळसरपणा दिसत असं याच्यामध्ये. आता आपलं एकदम खरगय पडलं होतं याचं आपल्या तणाचं गवताचं, तर आता ते पण सुद्धा एकदम पिवळसर झालेलं आहे आणि त्याच्यात पण 1 ते 2 दिवसात ते आता कोयपा होणार आहे त्याचा. आणि सोयाबीन तुमचं जे स्ट्रेसमध्ये होतं म्हणजे पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला बघावलं जात नाही, पण ते सुद्धा एकदम स्ट्रेसमुक्त झालेलं आहे आणि एकदम हेल्दी सोयाबीन तुम्ही इथं बघू शकता. आणि याचा काहीच इफेक्ट तुमच्या संत्र्यावरती किंवा इतर झाडावरती होत नाही. परंतु हे जे आहे हे तिन्ही कॉम्बिनेशन तुम्ही फक्त आणि फक्त सलग सोयाबीनात फवारा, याची शिफारस कुठेही तुरीमध्ये केलेली नाही आहे. त्यामुळे थोडंसं आपण लेबल क्लेम पाहून औषधी फवारली तर आपल्याला एकदम चांगल्यात चांगला रिझल्ट येऊ शकते. पुन्हा एकदा तुम्हाला 1 जुलै निमित्त शेतकरी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हो बळीराजा.